नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक नवीन खास कविता. कविता आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे विरक्त. कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. खरं तर अष्टाक्षरी असणारी कविता आणि अष्टाक्षरी कवितेला तीन अक्षरी नाव, पण हे नाव जास्तीत जास्त संयुक्तिक वाटल्यामुळं मी कवितेला शीर्षक विरक्त असं दिलेलं आहे. कविता ऐकूयात आपण. नाही कोणतीच आशा, नाही कोणती निराशा, माझ्या जीवनाची आहे वेगळीच परिभाषा. नाही कोणतीच आशा, नाही कोणती निराशा, माझ्या जीवनाची आहे वेगळीच परिभाषा. नाही हरण्याची भीती, नाही विजयाची चिंता, नाही हरण्याची भीती, नाही विजयाची चिंता, जय पराजयावर नाही कुणाचीच सत्ता. नाही हरण्याची भीती, नाही विजयाची चिंता, जय पराजयावर नाही कुणाचीच सत्ता. नाही गमवाया काही, नाही मिळण्याचा लोभ, चार प्रेमाची माणसे हाच खरा खुरा लाभ. नाही गमवाया काही, नाही मिळण्याचा लोभ, चार प्रेमाची माणसे हाच खरा खुरा लाभ. नाही वियोगाची भीती, नाही भेटण्याची ओढ, एका धामाचे निवासी हेच जीवनाचे गूढ. नाही वियोगाची भीती, नाही भेटण्याची ओढ, एका धामाचे निवासी हेच जीवनाचे गूढ.
नाही जगण्याचा मोह, नाही मरण्याची भीती, फार अफाट ब्रह्मांड इथे आले गेले किती. नाही जगण्याचा मोह, नाही मरण्याची भीती, फार अफाट ब्रह्मांड इथे आले गेले किती. नाही घेऊन या आलो, नाही घेऊन जाणार, क्षणा क्षणाला जीवनी नित्य परीक्षा देणार. नाही घेऊन आलो, नाही घेऊन जाणार, क्षणा क्षणाला जीवनी नित्य परीक्षा देणार. जन्म झाला या जगात घेऊन या हात रिता, तशी रिक्त हस्ते अंती जळणार माझी चिता. जन्म झाला या जगात घेऊन या हात रिता, तशी रिक्त हस्ते अंती जळणार माझी चिता. खूप खूप धन्यवाद.